भारताच्या शेअर मार्केटमध्ये आता पुन्हा एकदा एक मोठी तेजी येणार आहे आणि भारत एका टर्निंग पॉईंटवरती आहे. आता इथून पुढे भारतीय बाजारात रिबाउंडला सुरुवात होऊ शकते, हे वक्तव्य आहे BlackRock आणि चीफ स्ट्रॅटेजिस्ट बेन पॉवेल यांचं. आता BlackRock म्हणजे जगातील सर्वात मोठी इन्व्हेस्टमेंट कंपनी आणि या कंपनीच्या चीफ स्ट्रॅटेजिस्टनं हे वक्तव्य केल्याची चर्चा जगभरात सुरू झालेली आहे. आता तसं पाहिलं तर गेल्या काही काळापासून भारतीय शेअर बाजारात मंदी आहे आणि सप्टेंबर महिन्यातल्या रिपोर्टनुसार भारतीय शेअर बाजार यावर्षी जगातील सर्वात वाईट परफॉर्मन्स करणारा एक प्रमुख बाजार बनलेला आहे. दुसरीकडे कोरिया, चीन आणि जर्मनीच्या शेअर बाजारात यावर्षी जबरदस्त तेजी पाहायला मिळाली आहे. आता भारतीय शेअर बाजारात तेजी येणार असल्याचं बेन पॉवेल यांचं म्हणणं आहे. आता पॉवेल यांनी हे कशाच्या आधारे म्हटलं आहे, त्यांचा अंदाज काय आणि भारतीय शेअर बाजारात कशा प्रकारे तेजी येऊ शकते, याचा परिणाम काय होऊ शकतं, हे सगळं समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो नमस्कार, मी संदेश आणि तुम्ही पाहताय लोकमंच. आता सगळ्यात आधी बेन पॉवेल यांनी नेमकं काय म्हटलंय ते पाहूया. आता पॉवेल यांनी नुकतंच ईटी नावल एका इंटरव्ह्यूला दिल्या आणि या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी भारतीय शेअर बाजारावर मत व्यक्त केले आणि पॉवेल म्हणाले की जागतिक लेवलवरचे ट्रेंड, राजकीय बदल आणि शेअरच्या किमतीत होत असलेल्या सुधारणा हे सगळं सध्या भारताच्या बाजूने आणि भारतीय शेअर बाजाराचा टर्निंग पॉइंटला आले. आता येत्या बारा महिन्यात भारतीय बाजाराची स्थिती आणखीन चांगली असू शकते असं पॉवेल यांचं म्हणणं आहे. आता पॉवेल यांनी हा अंदाज कशाच्या आधारे लावला ते पाहण्याआधी ते नक्की आहेत कोण, त्यांचं म्हणणं काय आहे, एवढं महत्वाचं काय आहे ते पाहूया. आता बेन पॉवेल हे BlackRock या अमेरिकन मल्टीनॅशनल कंपनीचे एक चीफ स्ट्रॅटेजिस्ट आहेत. आता त्यांच्याकडे मिडल ईस्ट आणि एशिया पॅसिफिक या रिजनची जबाबदारी आहे आणि प्रसिद्ध ब्रिस्टल युनिव्हर्सिटीमधून त्यांनी अर्थशास्त्राची डिग्री मिळवलेल्या पॉवेल यांना कॅपिटल मार्केटमध्ये सतरा वर्षाचा अनुभव, ते दोन हजार एकोणीस पासून BlackRock मध्ये काम करतायत. आता BlackRock म्हणजे जगातील सर्वात मोठी सेट मॅनेजमेंट करणारी कंपनी आहे. सध्या ही कंपनी जगभरातील तब्बल साडेतेरा ट्रिलियन डॉलरचं मालमत्ता मॅनेज करते आणि ही मालमत्ता भारताच्या एकूण जीडीपी पेक्षा तीन पट आहे आणि जगातील सर्वात मोठी इकॉनॉमी असलेल्या अमेरिकेच्या जीडीपीच्या निम्मी आहे. आता यावरून ही कंपनी किती मोठी आणि महत्वाची आहे हे लक्षात येते. आता जगभरात प्रभाव असलेल्या या कंपनीबद्दल हा अंदाज व्यक्त केल्यानं त्याची दखल घेणं एक महत्वाचं ठरतंय आणि बेन पॉवेल यांनी भारतीय शेअर मार्केटमध्ये पुन्हा मोठी तेजी येणार आहे असा अंदाज लावला होता. मित्रांनो, बेन पॉवेल यांच्या म्हणण्यानुसार जगभरातल्या इन्व्हेस्टमेंटचा पॅटर्न सध्या बदलतोय आणि याआधी फक्त इन्व्हेस्ट करणं पुरेसं असायचं, म्हणजे आर्थिक संकट किंवा कोविड महामारीसारख्या काळात दीर्घकाळासाठी इन्व्हेस्टमेंट करून चांगले रिटर्न्स मिळवायचे, पण आता ते शक्य नाहीये. सध्या जग हे जिओ पॉलिटिकल उतार चढाव, ट्रेंड वॉर आणि ए आय सारख्या क्रांतिकारक टेक्नॉलॉजीच्या काळात आहे. आणि आता सध्या इन्व्हेस्टरना फक्त पैसे लावून ते विसरून जाण्याऐवजी देश, सेक्टर आणि कंपन्यांमध्ये विचार करून गुंतवणूक करायला पाहिजे. आता पॉवेल पुढे म्हणतायत की आता इन्व्हेस्टरला फक्त बाजारात टिकून राहणं महत्वाचं नाहीये, तर कोणता देश आणि कोणतं सेक्टर पुढची संधी बनवू शकतं हे पाहणंही एक गरजेचं बनलंय. आणि पॉवेल यांच्या म्हणण्यानुसार इन्व्हेस्टरसाठी पुढची संधी ही भारतात असू शकते. आता त्यानंतर पॉवेल याबद्दल बोलताना म्हणतात की गेल्या काही काळातल्या भारतीय मार्केटमधल्या मंदीचं कारण हे देशांतर्गत घटक नव्हते, तर यासाठी देशाबाहेरचे दोन घटक कारणीभूत होते. मागचा पहिला घटक म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स बूम. आणि पॉवेल म्हणतात की गेल्या वर्षभरात झालेल्या ए आय बूमचा फायदा भारतापेक्षा कोरिया, तायवान आणि चीनच्या मार्केटला झालेला आहे. आता यामुळे भारतीय मार्केटमध्ये मंदीसारखी स्थिती निर्माण झालेली आहे. आणि यामागचा दुसरा घटक म्हणजे ट्रेड डीलवरून भारत आणि अमेरिकेसोबत तणाव वाढला होता आणि यामुळे जगभरातल्या इन्व्हेस्टरनं भारतासोबतचा जो सावध भूमिका घेतली होती आणि याचा परिणाम म्हणून भारतीय शेअर मार्केटमध्ये थोडी मंदी दिसत होती. पण आता या दोन्ही घटकांचा प्रभाव कमी होऊन भारतीय शेअर मार्केट पुन्हा वेगाने धावू लागेल असं पॉवेल यांचं म्हणणं आहे. आता भारत आणि अमेरिकात गेल्या काही महिन्यापासून जो ट्रेड डील होती याबाबत चर्चा सुरू होती आणि मध्यंतरी जी ट्रेड डीलवरून दोन्ही देशामध्ये जे तणाव वाढले होते या तणावाने याच्यामध्ये थोडा प्रभाव आपल्याला दिसून येतो. आणि अमेरिकन भारतावरती पन्नास टक्के टॅरिफ लावल्यामुळे तणाव हळूहळू आता तणाव कमी होते आणि सध्या दोन देशामधल्या ट्रेड डीलची बोलणी ही अंतिम टप्प्यात आहे. आता अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तसे संकेतही दिलेत आणि यामुळे इन्व्हेस्टर्समध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आता त्यातच पॉवेल यांचं म्हणणं आहे की आता भारतातले शेअर्स आधी इतके महाग राहिले नाहीत, म्हणजेच भारतीय शेअर बाजाराचं व्हॅल्युएशन आता थोडं नॉर्मल होत चाललेलं आहे आणि यामुळे इन्व्हेस्टर्स पुन्हा एकदा भारतीय मार्केटकडे आकर्षित होऊ शकतात. त्यानंतर बेन पॉवेल म्हणतात की भारताचं मार्केट कॅप आता युके आणि जर्मनीच्या एकत्रित मार्केट कॅप एवढं झाले आणि मात्र ग्लोबल इंडेक्समध्ये भारताचं जे वेटेज अजूनही कमीच आहे आणि त्यामुळे भारतात आणखीन गुंतवणुकीची संधी आहे. आणि याबाबत बोलताना बेन पॉवेल म्हणतात की जी चीनची अर्थव्यवस्था अजूनही प्रॉपर्टी सेक्टरमधलं संकट आणि लोकसंख्येचा संकटाचा सामना करते, पण ए आय आणि इंजिनियर सारख्या सेक्टरमध्ये संधी आहे. अमेरिकेतही ए आयच्या सेक्टरमध्ये संधी आहे आणि BlackRock अमेरिकेत गुंतवणूक वाढवते आणि तिकडं जपानमध्ये शेअर होल्डर्सना फायद्यासाठी पावलेही उचलावी जातात. आता मित्रांनो, इन्व्हेस्टरना ही पावलं आकर्षित वाटतायत आणि या सगळ्यावरून पॉवेल यांचं म्हणणं आहे की येणाऱ्या काळात सर्वाधिक संधी ही ए I supply चेनमध्ये असेल, जसं की Powell generation, data central transmission आणि कॉपर व इंजिनिअरिंग कॅपॅसिटी यासोबतचा एक जग आता क्लीन एनर्जी होऊन पुढे जात आहे. आणि त्यानंतर एनर्जी सिक्युरिटीला प्राथमिकता देते आणि प्रत्येक देशाला वाटते की त्याचा एनर्जी सोर्स सुरक्षित आणि विश्वसनीय असावा, मग ते ट्रेडिशनल एनर्जी असो किंवा न्यू एनर्जी. या सगळ्यात ब्लॅक रॉकचं म्हणणं आहे की ही पुढचे सहा ते येणाऱ्या बारा महिन्यापर्यंत याच्यामध्ये इन्व्हेस्टरला फोकस अमेरिकन शेअरवर आणि जपानवर आणि भारतावर असेल. आता मित्रांनो, अमेरिकेत ए आय सेक्टरमध्ये मजबूत कमाई आहे आणि जपानमध्ये सुधारणाचा वापर वाहते, तर भारतात व्हॅल्युएशन रिसेट, स्टेबल पॉलिसी आणि ट्रेड डीलमुळे निर्माण झालेलं टेन्शन आता कमी होते. आणि बेन पॉवेल म्हणतात की भारत आता फक्त एक वाढती बाजारपेठ राहणार नाही, तर ग्लोबल इन्व्हेस्टमेंटचं एक परमनंट हब बनणार आहे. आता या सगळ्यामुळेच भारतीय मार्केटमध्ये पुन्हा मोठी तेजी येत असल्याचा त्यांचा अंदाज आहे. आणि भारतीय शेअर मार्केटमध्ये यावर्षी आश्चर्यकारक मंदी जाणवली आणि दोन हजार पंचवीस मध्ये कोरियाच्या के ओ एस पी आयनं त्रेपन्न पॉईंट पाच टक्के तर जर्मनीच्या डी एन एक्सनं छत्तीस टक्के रिटर्न्स दिला. दुसरीकडे भारताच्या बेंचमार्क सेन्सेक्सनं अमेरिकेच्या डॉलरच्या बाबतीत फक्त एक पॉईंट नऊ टक्के रिटर्न्स दिलाय. जगातल्या सतरा प्रमुख शेअर बाजार निर्देशांकामध्ये हा सर्वात वाईट होता. पण आता ब्लॅक रॉकच्या चीफ स्ट्रॅटेजी म्हणण्यानुसार भारतीय मार्केटमध्ये मोठी तेजी येणार आहे आणि भारतीय बाजार येणाऱ्या काळात रिबाउंडला सुरुवात होऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे. आता तुम्हाला याच्या अंदाजाबद्दल काय वाटतं आणि भारतीय मार्केटमध्ये पुन्हा तेजी येऊ शकते का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर आपल्या लोकमंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.